नमस्कार मी अनिल उपाध्य शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळा पण पुण्यात कामानिमित्त वास्तव्यास असणाऱ्या सूरज दत्तात्रय बोरकर आणि पत्नी तेजल सूरज बोरकर हे या दोघांनीही आपल्या लहान मुलांचा विचार न करता वेगवेगळ्या ठिकाणी तीन वर्षापूर्वी आत्महत्या केली होती आई तेजलने स्वतःच्या पोटच्या गोळ्याचा कोणताही विचार न करता पुण्यात आत्महत्या करून आपले जीवन संपवले होते त्यानंतर आपल्या बायकोच्या अचानक निघून जाण्याने तणावामुळे वडील सूरज यांनी शिरोळ तालुक्यातील शिर्डी इथं बहिणीच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती इवलासा केवळ अकरा महिन्यांच्या ईशान आईवडिलांच्या प्रेमाला पोरका झाला होता त्याला सोडून आईवडील या जगातून कायमशी निघून गेले त्यामुळे चिमुकल्या ईशानचा सांभाळा कसा करायचा त्याला आईवडिलांचे प्रेम कोण देणार हा विचार करून आजीनेही आपल्या अकरा महिन्यांच्या नातवाला घेऊन जीवन संपवण्याचा विचार केला आजी नातवाला घेऊन आत्महत्या करायला गेलीही मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते त्याना शिर्डीच्या भंडारे कुटुंबियांनी आत्महत्यापासून रोखले आणि त्या निराधारांना आधार देऊन कायमचे आपल्या घरी आणले त्या दोघांना मायेची ऊब देऊन आपल्या कुटुंबातीलच एक घटक म्हणून त्यांना आसरा दिला या दोघांच्या पालनपोषणाची जबाबदारी भंडारे कुटुंबियांनी घेतली आहे सूरज दत्तात्रय बोरकर आणि तेजल सूरज बोरकर या दाम्पत्याने तीन वर्षापूर्वी आत्महत्या करून आपले जीवन संपवले त्यांच्या अकरा महिन्यांचा ईशान नावाच्या मुलाला पोरके केले मुलगा आणि सून गेली आता आपण तरी जगून काय करायचे या विचाराने आजी रेखा बोरकर यांनीही ईशानला घेऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला मात्र वेळी शिर्टीतील रामदास भंडारे यांचे कुटुंबीय त्यांच्या मदतीला धावले त्यांनी ईशान आणि त्याची आजी रेखा हीला घरी आणले आणि धीर दिला भंडारे कुटुंबीय गेल्या तीन वर्षापासून त्यांचा दोघांचा सांभाळ करीत आहे ते ईशानची पोटच्या गोळ्याप्रमाणे खूप काळजी घेतात या आजी नातवाला भंडारे कुटुंबीय कोणत्याही गोष्टीची कमी पडू देत नाही ईशानने देखील भंडारे कुटुंबियांना मायेचा लळा लावला आहे नुकताच एकोणतीस जून रोजी ईशानचा सा वाढदिवस साजरा झाला भंडारे कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला दरम्यान ईशांची आजी रेखा बोरकर बोलताना म्हणाल्या की रामदास भंडारे यांच्या कुटुंबाने आम्हाला खूप मोठा आधार दिला आहे मी आणि माझा नातू खूप आनंदी असून आम्हाला ते कोणतीही उणीव भासू देत नाहीत असे बोरकर म्हणाल्या रामदास भंडारे हे शिर्टी ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत त्यांची एकत्र कुटुंब पद्धती असून घरात अठरा लोक राहतात त्यांनी एकाकी पडलेल्या बोरकर कुटुंबातील आजीनाथवाला आश्रय देऊन खूप मोठे जनसेवेचे कार्य केले आहे मी रेखा दत्तात्रेय बोरकर माझं माहेर रांगोळी मला दिलं होतं पुण्यामध्ये आम्ही भाजीचा व्यापार होता आमचा आमच्या मुलांनी लग्न केलं म्हणजे आम्हीच करून दिलं तिला लग्न लग्न मोठ्याने केलं सगळा खर्च आम्ही केला आणि अकरा महिने झाले लग्नाला दोन वर्ष झाले लग्नाला अकरा महिन्याचं बाळ होतं बाळाची डिलिव्हरी हे सगळं तिच्या आई वडिलांनी आमच्याकडेच टाकलं आम्ही सगळं केलं दवाखान्यातून घरी आणलं मुलगी म्हणली मी माझ्या माहेरी जाणार आहे तिला फक्त तेरा दिवसानंतर बाहेरी पाठवलं होतं आईने नाही आम्हीच सोडून ना आलो होतं तिला तीन दिवस ठेवून घेतली चौथ्या दिवशी तिनं घराच्या बाहेर काढली आईच्या मुलीने उभा पाऊस चालू होता जूनचा महिना होता मी बाळाला आणि बाळाच्या आईला घेऊन आले घरी घेऊन आले पौर्णिमाचा दिवस होता घरी घेऊन आले मी सांभाळ केलं तीन महिने माझ्या सुनाला मी खाटावरन खाली उतरू दिलं नाही मी तिचं आईसारखं सगळं करून घेतलं एक दिवस असा आला बुडी पाडवा होता माझा मुलगा रात्री साप पकडायचं काम करायचा साप पकडायचा त्याला सरकारी नोकरी होतीये त्याला सरकारातून पण पैसे भेटायचे त्याच्यामुळे तो साप पकडायला गेला गाडीनं त्याला धक्का दिला काय चाललं माहित नाही तो पडला त्याच्या पायाचं लिगामेंट तुटलं माझी परिस्थिती होती मी दवाखाना करत होते त्याला पण तो म्हणला मी माझ्या स्वतःच्या पायावर करून घेतो तू थांब म्हणून त्यांनी स्वतः करून नाही घेतलं एक दिवस असा आला की बायकोच ऐकून त्यांनी घराच्या बाहेर निघला म्हणला मी जातो माझी माझी मुलगी इथं दिली आहे शिर्टीमध्ये माझ्या मुलीच्या घरी तो आला म्हणला मी ऑपरेशन करून घेणार आहे म्हणून इकडे निघला एवढ्यात सुनबाई म्हणले की तुम्ही जावा आणि आई तिला सोडून या जावा मी बाहेर गेले सोडायला गे महिन्याचं बाळ पायापाशी घेतलं आणि घेतली आम्हाला काही कळलंच नाही मी घरी आले मी रामदास कल्प भंडारे ग्रामपंचायत शिर्टी याचा सदस्य म्हणून आहे ज्यावेळी यांची सुनबाई वाढली हे मला चार दिवसानं कळालं त्याच्यानंतर ना पंचके असल्यामुळे आम्हाने न्याय करायसाठी त्यांच्या हातनं रेटर्न त्यावेळा बोलवण्यात आलं तिने जैन समाजाचं आहे आपण आदर कष्ट आहे मी एक अल्पसंख्य म्हणजे याच्यामधनं सदस्य निवडून आलोय त्याच्यामुळं आपलं मी चर्मकार समाजाचा आहे आणि आम्ही ज्यावेळी पुण्याला गेलं त्यावेळी बघडली परिस्थिती मी आढावा घेतला त्यांचा बऱ्यापैकी की काय नेमकं करायला पाहिजे आमश्नी आणि त्याच्यानंतर ना मी गेल्यानंतर ना तिथं एवढा मोमेंट होता की पन्नास बायका उपोषण घेऊन बसणे असा तसा प्रकार होता स्टार्टिंगला तिने बारा लाख रुपये मागणी केली ती साहेब आणि बारा लाख मागणी केल्यानंतर ते विषय दोन लाखावर विषय मिटण्याचा विषय आला आणि मग ते दोन लाख लिहून दिला नोटरी करून त्यांना का साधं जेवरास पण आमच्या हातात दिलं नाही तिने म्हणजे एवढं डांबीसपणा सगळं बोलणं चालणं सगळं होतं मग आम्ही राहून ते म्हटलं मी एक सातर्तेने आम्ही त्याचा एक मोबाईलवर फोटो काढला होता आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं एक महिन्यानं पैसे देतो असं ठरलं तर तिने बाळाला पण तिथं जागेवरच काढून घेतलं मग आम्ही बाळाला पण ते इच्छा नव्हती त्याच्या मुलग्याच्या बाळाला द्यायची तर तरी पण त्यानं देऊन आला तिथं देऊन आल्यावर एक महिनाभर आम्ही सतीश पाटला लिगमेस करून घेतलं लिगमेस ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित जरा त्याचा व्यवस्थित होता एक महिना एक दिवसानं बरोबर बायको -बर त्याची सुसाईड केल्यानंतर एक महिना एक दिवसानं त्यानं पण सुसार करून घेतला शिल्टीतच आम्हाला काय कळन आता नेमकं काय करायचं पंचकी तर कशी करायचं का पंचकी करायची बंद करायची असल्या मी मुवमेंट मध्ये गेलो मला कायच कळ ना की काय नेमकं आता करायचं मग त्यानंतर परत त्यांच्या आई पर आईनं म्हणाले माझ्या माझ्या पुण्यालाच घेऊन यायला पाहिजे मग आम्ही इथं गाडी केली पुण्याला गेलो पुण्यात त्याचा विधी पूर्ण आटकला अक्षरशः त्या मानसिकतेच्याच नव्हत्या करा काय करायचं काय कळणं चालतं एकदम म्हणजे त्याने जगण्याच्या अवस्थेतच नव्हत्या कारण मुलगा गेला सून गेली कुणासाठी जगायचं दारोडा नवरा काय करायचं असा प्रश्न पडला मग इथं आणून समजावून सांगलं त्यांना की आमच्या घरात वीस लोकांचं एकत्र कुटुंब आहे त्यामुळे आम्हाला काहीच फरक पडत नाही त्यामुळे आमच्या घरातल्या सगळ्यांची आम्ही म्हणजे चर्चा केल्याने घरातल्या सगळ्यांनीच सहमत दिले की काय नाही मामीला आपण पोरायला सांभाळायचं मग त्याच्यानंतर आमच्या